काल दिल्ली येथे बॉम्बस्फोट झालेला आहे. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा पोलीस दल माननीय पोलीस अधीक्षक श्री तांबेसाहेब यांच्या सूचनेनुसार बुलढाणा जिल्हा पोलीस दल तसेच श्री संत गजानन महाराज मंदिर सुरक्षा इथे आम्ही तसे रेग्युलर ड्युटीवर असतोच आणि सतर्कता नेहमी बाळगल्या जाते, परंतु या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर मंदिराची सुरक्षा व्यवस्था ही वाढवण्यात आलेली आहे आणि चोख पोलीस बंदोबस्त हा मंदिराच्या कानाकोपऱ्यात तसेच परिसरात आणि बाहेरसुद्धा वाढीव बंदोबस्त माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार देण्यात आलेला आहे. आणि बुलढाणा जिल्हा पोलीस दल तसेच मंदिर सुरक्षा अधिकारी या नात्याने आणि आमचे सर्व मंदिर सुरक्षाचे अधिकारी अंमलदार हे सुरक्षाकरिता तैनात आहेत आणि खबरदारीसुद्धा घेण्यात येत आहे.